पुण्यातील पिंपरी चिंचवड परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. नवरा 40 वर्षाचा होता तर बायको 28 वर्षाची होती. या दोघा जणांचा सुखाचा संसार सुरू होता. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी सुद्धा होती. सगळं काही सुरळीतपणानं सुरू असताना तो जो नवरा आहे त्याच्या बायकोला येणाऱ्या निवडणुकीमध्ये उभा सुद्धा करणार होता आणि ती निवडून येण्यासाठी मोठ्या पद्धतीनं प्रयत्न सुद्धा करणार होता. पण मात्र सगळं काही सुरळीतपणानं चालू असताना एक दिवस या नवरा बायकोच्या जोडप्यामध्ये घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे पुण्यातील पिंपरी चिंचवड परिसरातील चिंचवड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं नकुल आणि चैताली नावाचं नवरा बायकोचं जोडपं आहे. नकुल हे 40 वर्षीय होते तर चैताली 28 वर्षीय होत्या. या दोघा जणांचं लग्न काही वर्षांपूर्वी झालं होतं आणि सुखी संसारामध्ये त्यांना 2 लेकरं सुद्धा झाले होते. आता सगळं काही सुरळीतपणानं सुरू असताना, सुखाचा संसार सुरू असताना तारीख आली होती 24 ऑक्टोबर 2025ची. 24 ऑक्टोबर 2025ला नेहमीप्रमाणे नवरा बायको आपल्या रूममध्ये जाऊन झोपलेले होते. पण मात्र मध्यरात्री 2 ते 2:30च्या सुमारास त्या बायकोला जाग आली आणि त्या बायकोनं थेट नवऱ्याचा गळा आवळला आणि गळा आवळून त्याचा खून केला, त्याला ठार केलं. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला, चौकशी केली आणि ती जी महिला आहे त्या महिलेला ताब्यात घेतलं, तेव्हा समजलं की त्या महिलेनं तिच्या नवऱ्याला का मारला आहे. कारण की तिचा नवरा तिच्यावर मोठ्या प्रमाणात संशय घेत होता, तिला नाव ठेवत होता. फोनवर कोणाला बोलत आहेस, कोणाला भेटायला जात आहेस असा वारंवार संशय बायकोवर घेत होता. मग हाच संशय त्या बायकोला सहन होत नव्हता, म्हणून तिनं 24 ऑक्टोबरच्या मध्यरात्री थेट नवऱ्याचा गळा आवळून खून केला, त्याला ठार केलं. आता त्या नवरा त्या महिलेला येणाऱ्या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेच्या उभा करणार होता, नगरसेविकामध्ये निवडून आणणार होता. पण मात्र तरी सुद्धा त्या महिलेनं नवऱ्याचा मागचा पुढचा विचार न करता त्याला ठार केलेला आहे, त्याचा खून केलेला आहे. म्हणूनच पिंपरी चिंचवड परिसरामध्ये आणि पुण्यामध्ये एकच खळबळ मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत. एकीकडं लग्नानंतरचे विवाहबाह्य संबंधाचे प्रमाण वाढत चाललेत, तर दुसरीकडं महिला, मुली, तरुणी यांच्यावर अन्याय अत्याचाराचे प्रमाण वाढत आहेत, तर दुसरीकडं महिला पुरुषांचा घात करत आहेत. अशा घटना आता एक एक समोर येत आहेत. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण घटनेमध्ये घडलंय ते नेमकं कशामुळे घडलं असेल, काय घडलं असेल हे पोलीस तपासामधून समोर येणारच आहे. मात्र तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.